मी सुरेश मोरेटिकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज दिनांक 3 फेब्रुवारी 2026 रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा म्हैस बाजारमध्ये. तर मित्रांनो, आज फेब्रुवारी महिना म्हणजे पाडव्याच्या जवळचाच आता टाईम, एक महिना पाडवा राहिला आहे, एक दीड महिना. तर जवळपास आता सध्या म्हशीचे बाजारभाव काय आहे, काय परिस्थिती आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आज शेतकरी, व्यापारी? शेतकरी. कधी इलेले आहे? 15 दिवस झाले. वरी झाले असतील हो मामा, वासरू ठोकर दिसाले. काय झाले? 4 लिटर दुधाचे खातर. शेतकऱ्याची म्हैस, 90,000 रुपये किंमत सांगाल्या. बर, किती वेळा असेल? तिसऱ्यानं. बर बर बर. किमतीला होईल का कमी रमी? वासरू काय होय? आले आहे बघा, आले आहे का? होईल का कमी रमी? राम राम राम. कोणतं गाव?
झरी.
झरी. हे आपली वडीपुरी झरी.
हा, वडीपुरी.
काय घ्यायला आल्या म्हैस? बघावं म्हणल्या. किती लिटरची पाहिजे?
<laughs> 2, 2.5, 3 लिटरची पार्टी पाहिजे.
बर, पार्टी पाहिजे.
आहे का कुठे?
गाभण फिबण राहिलेली.
हा, जमते.
बर बर. जातीला?
तिला गुजर नाही तर मुरा.
बर. आता आजचा बाजार काय वाटायला? इथं मुराकाच्या भेटा गेल्यात. हा, बरं आहे का बाजार?
बरं आहे, बरं.
वाढलंय, कमी आहे?
काही नाही अजून, आम्ही आताच आले.
बघले नाही समजा. अमा, होईल की किमतीला कमी रमी? बर बर. हळदवची. शेतकरी, व्यापारी? शेतकरी. काय सांगायला किंमतीचे? 65,000. कधी इलेली आहे? 15 दिवस इलेली आहे. बघून घ्या मित्रांनो, कपाळाला चंद्री आहे म्हैस गावरानमध्ये. काय आहे कशाला?
वगार.
वगार आहे. काय सांगल्या किंमत? 65. दूध किती द्याली? 2.5 लिटर पक्का. बर, दुधाची गॅरंटी राहील 2.5 लिटरची. सांगा मोबाईल नंबर.
वगार आहे.
हा.
वगार आहे, वगार.
मोबाईल नंबर सांगा.
म्हणले 65 सुरू. दोन्ही आहे हो.
Mobile number.
सोडा बरं बाबू, सोड. आंबा की आता गिऱ्हाईक आले पुरू ते.
अहो, इकडे सांगा की मोबाईल नंबर, मला कोर थांबिता.
मोबाईल नंबर 96 37 79 01 35.
हा. 96 37 79 01 35. इळभर बघत राहतात माणसं. घेतलं तो खरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होईल. द्या त्याला लाईव्ह सौदा.
65 सांगतो म्हणा.
45ला देते. अहो वगार निबर आहे की दादा, महिन्याचं वगार आहे.
वगार बघा, कोवळं पीस आहे. जात तरी बघा की ते लाल नव वगार काटापूर नव लाल नव.
हो, या डोळ्यामध्ये कमी आहे थोडं. ठीक
कमी आहे, कमी आहे पण आहे ना दोन. हा
दोन्ही टाइम दूध राहा दादा,
दोन्ही टाइम
गॅरंटी. कुठली आहे?
हळदू
हळदूची आहे केली रिसनगावचा हो.
बेशक
त्याचं सांगा 60,000 60,000 म्हणा, द्या 45. तसं नाही, बारीक कात्रत बसू नका. द्याचं काय हे सांगा. हा 46ला द्या. मग केवढ्याला द्यायचे?
61 ला द्या.
50च्या मध्ये काय आहे? 49ला द्यायची का? द्यायची आहे केवढ्याला?
60 ला नेता का?
50ला घेतो. एक रुपया ठेवू नका, कॅश पैसे घ्या.
60 ला घेऊ. पैसे तर द्यावाच लागतील.
50,000ला घेतो, द्या. 60,000ला इकत आहे का? होय मामा, 60,000ला इकत आहे बघा.
बघा थोडं बघा की गावरान आहे,
अहो आम्ही बी 2 रुपये उरत आणि म्हणून करा लाव का? होय हो, आम्हाला 1000-500 काही उराव की उरू नाही.
प्युअर गावरान आहे सूर्य. जातीवर हा गावरान आहे, वगार आहे पोटाखाली, कवळा आहे.
अहो जातीवान आहे हो. तुम्ही दलाली देऊ नका, बाजार रिवाज देखील देऊ नका.
ते बरोबर आहे हो.
द्यायचं असलं तर सांगा. जरा द्या 51. अहो बारीक नाही, तुम्ही म्हणा, तुम्ही द्या ठेपा द्या.
ते पायवारी हा
आता एका ठेपा झाला का का भाऊ? एका ठेपा झाला का? होय हो. ठोकन बाधिकला द्या म्हणलं निमेला.
येते का सूर्य? कवळं पीस आहे.
तुम्ही मागा मग. हा पगार चांगला आहे मामा, पैसे चांगले आहे.
60 ला घेऊन
हो ते झालं. हा
सोड बरं बाबू याला.
दोन दोन पक्क निघाव. तुम्ही अडीच म्हणाला.
सूर्य गॅरंटी दोन दोन अडीच आहे, दोन पक्क
हा दोन दोन ते पक्क निघाव.
बघून घ्या मित्रांनो, 51,000ला मागितली म्हैस.
अडाईच केवढ्याला सांगा म्हणाला. अहो ह्याला महाग आलो हो. हे बाद एक. नाही नाही नाही, तेवढ्याला घेणार. तेवढ्याला कसं हो? तेवढ्याला इकाव आपण.
कवळं पीस आहे
51,000ला घेतो. द्यायचे का? नाही तर राहू द्या. नाही नाही नाही, तेवढ्याला नाही हो. आपल्याला खर्च आहे की शेठ. हा हो चांगला आहे
चांगलं आहे म्हणून
बघून घ्या मित्रांनो, म्हैस 51,000ला मागितली, देणं आले तर.
हो. भाव त्याचा भाव कोणी.
कोण्या गावची होती? उठ, व्हिडिओ मध्ये येतोस तू. इकली म्हणा. किती दिवस राहिले तिचे? 12 दिवस राहिलेले. बघून घ्या. दुसऱ्या नाही काय? बघून घ्या मित्रांनो, हे आता 70,000ला विकली म्हणाले हे लेकरू. कुठल्यान घेतली? कुठल्यान घेतली? शेलवाडीला घेतली. बरं, मडकीची म्हैस आहे आज बाजारमध्ये विकली म्हणाले. बघून घ्या.
इथलीच आहे लोह्याची.
लोह्याची नाही. कधी इलेली आहे?
एक महिना झाला.
एक महिना. काय किंमत?
तिची किंमत 81,000 रुपये.
81,000 रुपये. दुधाला काय चालली?
3-3 लिटर चालू आहे.
3 लिटर चालू आहे. किती वेळा असेल?
ती पहिले नाही, दाता चार दात आहे.
दाताला चार दात, पहिला रो आहे. कासला?
वगार आहे.
वगारा. हिचे?
तिचे 75.
75. बरं बरं. हिचं काय वासरू?
तिच्या पोटाखाली वगारच आहे.
वगार आहे. हिला दूध किती चालू आहे?
तिला अडीच अडीच चालू आहे.
हिला झाले का 2 महिने?
नाही, 1.5 महिना झाला आहे.
<laughs> बरं, घरच्याच होता.
हा.
सांगा मोबाईल नंबर.
9529.
9529.
7224.
7224.
09.
09. किमतीला कमी रमी होतील की?
हो, हिनं आता सध्या अडीच अडीच चालू आहे.
हिने किती द्यायला दूध? अडीच. नीला दूध?
हिनं 3-3 चालू आहे.
दुधाची दोन्हीची गॅरंटी, जेवढं सांगलं तेवढं निघल. हा, दूध काढून पैसे.
हो.
ठीक आहे. धनगर टाकळी शेतकरी. किती दिवस राहिले ती यायचे? 4 दिवस राहिले. काय किंमत सांगायला? 80,000 रुपये सांगायला. पहिलं काय दूध दिलेलं आहे? 4-4 लिटर दिलं आहे. दुधाचं पक्की आहे. बरं, सांग मोबाईल नंबर. 7410154829. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर म्हशीमध्ये किमतीत कमी रमी होतील की? बरं, किती वाण आहे? तिसरी वाण आहे. वळ भर पुढे तिकडे. किमतीला कमी रमी करून देणार. चालते, ठीक आहे. विताला आहे.
पहिला दाताला चार दात आहे.
किती दिवस राहिले?
आता घेईल वरले 5-6 दिवस घेईल, 8 दिवस घेईल.
चार दात आहे.
हा, चार दात.
थोडा वात आहे का पाहायला?
नाही नाही, वाच.
वळ भर. किंमत?
85.
85 सांगायचे. मुरा जापर क्रॉस आहे का हो? डोस का अलग दिसायला जरा. वडा बरं इकडे, इकडे वडा. हो, यालो मामा.
दाताला चार दात.
किती दिवस राहिलेत?
आता 8-10 दिवस गेले वरले.
किमतीला होईल कमी रमी? चल. दाताला चार दात आहे. हिचे काय सांगायला?
तिचे 75.
75. कधी इलेली आहे? या पण आहे. किती दिवस राहिलेत? 2-4 दिवस घेईल. कपाळाला चंद्री, शेपडू गोंडा पांढरा आहे, बघून घ्या. गावरांमध्ये पहिलं काय दिलेलं आहे म्हणा?
पहिले 3-3.5 दिले म्हणा.
गावरांमध्ये म्हैस आहे मित्रांनो, 3.5 लिटर दूध दिलेले आहे पहिल्या वेताला. किंमत काय म्हणल्या? 75 द्या सांगायची, द्यायला कमी रमी होईल. चला, तिचे का म्हशी लोड आणल्या मात्र चांगल्या आणल्या जातवान.
गावरान आहे.
म्हशी चांगली.
चारे नाहीत पाण्यानं, चारेच
काय बेपाऱ्याला चारा आणि फिरा सगळं राहते. हा, हिची काय किंमत आहे? काय खाऊ घातल्या वास घाणी याला? हा, आली का? ही किती वेळ आहे? हो, दुसऱ्या नाही, सहा दात वगार. 75 सांगायचे, कमी रमी होईल. हा, सांगा कारभार आहे. Mobile number?
9673.
9673.
905078.
905078. लोह्यामधले होलसेल गावरान म्हशीचे व्यापारी होत. बघून घ्या मित्रांनो, किमतीला जमवून देत आहे बापू. हा.
पहिले दिल्या तुम्हाला, दिल्या, दुसऱ्यालाही दिल्यात, आताही देऊ.
बरं, आताही जमून देणार, किमतीला कमी रमी करणार, खात्री राहील सगळी, सडा अंगाची गॅरंटी राहील.
खात्री, खात्री. गॅरंटी.
बर, चाल. मामा, कुठली होय म्हैस?
चार दात वगैरे, चार.
ए, म्हैस कुठली होय?
उकडगाव.
उक्कडगावची. शेतकरी, व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. काय किंमत सांगायला? 95. दूध काय चलाले?
हा.
दुधाला?
चार चार.
चार चार चलाले. कासाला काय?
हा.
वासरू काय?
आठ दात आहेत. आले आले आले.
हल्या आहे. वडा भरपुडी. दुसऱ्या नाही?
हा, पहिले नाही.
पहिला रो आहे.
चार दात वगैरे आहे.
चार दात आहे. बर, मोठ्या मापामध्ये आहे म्हैस, चांगली आहे. किमतीला होईल कमी रे मी.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
9975.
9975.
80.
80.
19.
19.
23.
23. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
होतो ना, होते.
बरं बरं, चालेल. वळा आली तर वळा. इथं दोन चार उकडगावचे दिसाले सगळे. कुठे येते मामा तुमचं गाव? गंगाखेडच्या बाजूला. बरं बरं. मागली का? मागालीत वाटते. केवढ्याला मागली?
80 85.
बर. काय सांगायला याची?
1.25.
1.25. किती दिवस राहिलेत?
10 दिवस.
10 दिवस. दुधाची काय गॅरंटी राहील?
5 लिटर.
5 लिटरची गॅरंटी राहील म्हणाले. बघून घ्या. 1,25,000 रुपये किंमत सांगायला. तर गावरानमध्ये म्हैस आहे मित्रांनो. किती, 8 दिवस राहिलेत. हिचे काय सांगायला? 1.25. दुधाला? 5 लिटरची खात्री. बरं, गावरानमध्ये म्हैस आहे. ती किती वेळा असेल? तिसऱ्या तिसऱ्या हाता म्हशी मित्रांनो, बघून. हिचे 8 दिवस राहिलेत काय? बर, बघून घ्या. गावरानमध्ये एकदम टॉपच्या म्हशी आहेत मित्रांनो. सडा झोकाला चांगल्या असलेल्या. शेपूट गोंडा दोन्हीचा आहे पांढरा. दोनच हाता. सांगा मोबाईल नंबर.
9860.
9860.
388024.
388024. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होईल. कशा कशाची खात्री राहील?
जी गिरायकानं खात्री मागली ती खात्री.
जे मागितली ती सगळी खात्री राहील जनावरांची. बारा बटा सगळी गॅरंटी. चालते, ठीक. किमतीला कमी रमी होईल ना?
बिलकुल.
होय.
म्हैस हरसची हो.
हर्षदची. किती आणा असेल?
आता ही आहे बघा म्हैस, आता चौथ्यानं.
चौथ्यानं. काय किंमत सांगितली?
तिचे 70,000.
70,000 सांगाय. दिवस किती राहिले?
तिचा एक महिना बाकी राहिला.
एक महिना बाकी राहिला. नवव्या महिन्यात चालू आहे.
हा, नव्या.
पहिलं दूध काय पिळे?
4-4 लिटर पिळेल आहे, 3.5ची गॅरंटी.
चार 3.5ची गॅरंटी. बर, बघून घ्या. मेटा गावरानमध्ये म्हैस आहे.
प्युअर गावरान.
हो हो मेट.
10चा 11चा फॅट येते आता डेअरीला.
बर बर.
10चा 11चा. त्या मेट्या जनावरचं एकच खासियत आहे, 10-11चा फॅट.
हा.
9 महिन्याचे दादा.
बर. सांगा mobile number.
Mobile number 8888010187, 8888010187,
8888010187.
0187.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होईल की?
हा, 100% होणार, काय विषय नाही.
देणार जमून?
हा, 100%.
महागालीत मामा.
मामा मागायला.
केवढ्याला मागली मामा?
मागले, बरेच मागले, पण ते नाहीत आपल्याला.
काय मागल्या सांगा की, मोकळं सांगा त्याला का.
मामा द्या म्हणाले 40ला द्या, 35ला द्या, म्हणलं मामा भेटत नाही.
हा.
तिचा विषय आता.
बर, काय होईल फायनल?
नाही, फायनलचं काही नाही ते.
गिरायक आलं तसं.
ऐका की फायनल द्यायला काही अडचण नाही आपल्याला. 50-55 म्हणल्यावरही म्हैस होईना.
बर, होईना, 55लाही होईना. चालते, ठीक आहे. सांगा हिची काय म्हणाले?
याचे 85.
85. किती दिवस राहिले?
नाही नाही, इलेली आहे.
इलेली आहे. काय आहे वासरू?
वगार.
पगार आहे. कोणती होय?
ते युनीला झालं महिनाभर.
किती दिवस झाले येऊन? महिना झाला. ती वगार होय.
हा.
बर बर. 85 म्हणाल्या. दूध किती द्याली?
दूध 3-3 लिटर आहे.
3-3 लिटर द्याली.
हो.
दुधाची पक्की गॅरंटी?
पक्की गॅरंटी.
सांगा मोबाईल नंबर.
8668.
8668.
238.
238.
538.
538.
38.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते कमी रमी होईल की?
हा, होईल ना, होईल.
देणार जमून?
हो.
चालते. ते पलीकडे कोणाचे? त्या सोयऱ्याचे मागायल्या तिकडे. मामा, हे कुठली होय? हर्षदची होय. काय सांगायला? 1.10. किती दिवस राहिलेत? 10 दिवस राहिलेत. दुधाची काय गॅरंटी? 4-4ची गॅरंटी. गावरानामध्ये म्हैस आहे मित्रांनो. 1,10,000 रुपये सांगायलेत, बघून घ्या. किती वेळा असेल मग? शेतकरीत ना? सांगा मोबाईल नंबर.
नारायण, नंबर सांग तू.
8888010187. हो का, ही एक आपली म्हैस आहे. हिची किंमत आहे 1,05,000.
ते 10 म्हणाले, तुम्ही 5 म्हणाल्या.
बरं, 10,000 चला.
हा, वाढील्या काय?
बरं, 5,000 धरा चला, 5,000. 1,05,000. 4-4 लिटर दुधाची गॅरंटी आहे.
पक्की?
पक्की गॅरंटी आहे.
बर. किमतीला कमी रमी होईल की?
कमी रमी होते. म्हैस 90,000 रुपयाला विकायची.
बर बर.
परवडत असेल तर बघा. दोन गोष्टीमध्ये काम आहे. एक त्याच्या कमी नाही.
त्याच्या कमी नाही? चालते.
बसल्या बैठकीला होईल अजून. आता कसं आहे, थोडं होतंय कमी जास्त.
बरं बरं. चालते, ठीक. किंमत आहे 60,000.
60.
कधी इलेली आहे मग?
एक महिना. कसाला काय वगार आहे? शेतकरी व्यापारी? शेतकरी. 60,000 रुपये सांगायचे. दुधाला काय चलाली? 2.5 लिटर पक्की राहील गॅरंटी. सांगा मोबाईल नंबर. 9730163236. 2.5 लिटरची पक्की गॅरंटी राहील. किमतीला कमी रमी होईल की? कोणतं गामल्या? बाचोटीच होय. चालते, ठीक आहे. मामा, केस पांढरे आहेत की शेपटीला हात आता बाचोटीच्या दोन्ही बे इलेले हात यायचे हात या इकडे घ्या आता. राम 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 राम. कोणती यायची होय, कोणती इलेली होय?
याची आहे, लिहिली.
बर बर. हिची काय किंमत आहे?
हिची 85.
85. यायची होय?
हा, दाताला सहा.
पर मागल्या दुपट्याला काय चाललेली आहे?
चार चार काढलंय बघा.
चार चार काढले. 85 सांगायची. दाताला सहा दात.
सहा दात ती चार दात.
किमतीला कमी रमी होईल की?
होती की.
तिनं काय द्याली आता?
इथं का ना चार दात आहे.
आणि येलेली कोणती आहे म्हणल्या मग? ती येलेली आहे. 82,000 किंमत, दाताला चार दात. किमतीला होईल कमी रमी? किती किती दिवस राहिलेत?
हिचे 8 दिवस राहिले.
8 दिवस राहिलेत. दोन्ही गावरांमध्ये. आता सांगा मोबाईल नंबर. 7499918374. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होईल की? बंद.
याची घ्या मुलाखत.
हिला काय वासरू वगार हिच्या कासाला. चालते, ठीक आहे. हा, कुठली होय? पोलीसवाडीची होय. गावरांमध्ये म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. किती वेळा असेल भैया?
ठीक आहे.
हा,
दुसऱ्या नाही, दुसऱ्या.
बरं. दाताला आली काय?
हो.
बरं. वय जास्त वाटायला हो नाही?
नाही हो, लोट पण वाटायला.
हा, किती दिवस झाले खाली होऊन?
5-6 दिवस झाले.
हेच वय घ्यायला 6 दिवस.
हो, येस.
काय चालाली दुधाला?
दुधाला आता 3-3 आहे बघा.
काय किंमत सांगितली?
हिचे 85 म्हणलं.
85,000 रुपये सांगायले, बघून घ्या. गावरानमध्ये प्युअर म्हैस आहे. दुधाला काय चालली म्हणल्या?
3-3 चालू आहे आता. 5-6 दिवस झाले.
3-3 चालू आहे. बरं. कपाळाला चंद्री आहे. गावरानमध्ये म्हैस आहे मित्रांनो. सडा झोकाला एकदम चांगले आहे. म्हैस थोडी उघडी आहे, आता बाकी ऑर्डर क्वालिटी वगैरे चांगली आहे. किमतीला कमी रमी होईल की?
होईल होईल होईल.
सांगा मोबाईल नंबर. होय, मोबाईल नंबर सांगा.
93 93 25 60 67 13.
93 25 60 67 13. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते कमी रमी होईल की?
हो हो, देऊ देऊ देऊ.
हां.